जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेच्या समोर आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातला सर्व शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि त्याच निमित्तानं आपल्या लातूर जिल्हा परिषद गोर गरिबांच्या लेकरांचं शिक्षण उद्ध्वस्त करणारा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे आणि म्हणून तेही आंदोलन केलं. त्याच्यानंतरचा टप्पा, खरं तर एक वर्ष झाला हा शासन निर्णय निघून. आमची आशा होती हे शासन नवीन शासन येण्याच्या अगोदर शासन निर्णय निघाला. लक्षात घ्या, हे सध्याचं शासन येण्याच्या अगोदर हे शासन निर्णय झाला. आमची आशा होती त्यावेळेस आमची आम्हाला असं वाटत होतं की सरकार बदले आणि हा शासन निर्णय बदले, अशा पद्धतीची आमची भावना होती. पण जनतेने दिला कौल तो मानलाच पाहिजे. सरकार स्थापन झालं. स्थापन झाल्यावर सरकारमध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्यापैकी जवळपास सव्वा दोनशे आमदारांना संच मान्यतेच्या संदर्भामध्ये त्या त्या तालुक्यात त्या त्या मतदारसंघातल्या शिक्षकांनी हे सगळं समजावून त्यांना बोललेलं आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि मग एवढं सगळ्यांच्या लक्षात येऊन सुद्धा जर हा शासन निर्णय बदलत नसेल तर हे आंदोलन शिक्षकापुरतं मर्यादित ठेवून भविष्याच्या काळात चालणार नाही. याला जन आंदोलनामध्ये याचं रूपांतर भविष्याच्या काळात काळात करावं लागेल. खरं तर यामध्ये शिक्षकांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी हे आंदोलन नाही, पहिल्यांदा स्पष्ट करतोय. हे आंदोलन कशासाठी आहे तर या महाराष्ट्रातल्या जवळपास एका लातूर जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर दीडशे शाळा या संच मान्यतेच्या आदेशामुळे बंद होणार आहेत. म्हणजे दीडशे गावातल्या गोरगरीब लेकरांसाठीच्या ज्या शाळा आहेत त्या बंद होणार आहेत. खरं तर या भारत सरकारने दोन हजार नऊ मध्ये आरटी ऍक्ट दोन हजार नऊ हा कायदा भारतीय संसदेने पास केला. त्यामध्ये असं नमूद आहे की एक किलोमीटरच्या आत पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षण त्या लेकराला उपलब्ध करून दिलं पाहिजे, असा या देशामध्ये कायदा आहे. आणि सहावी ते आठवी पर्यंत शिक्षण तीन किलोमीटरच्या आत त्या लेकराला उपलब्ध करून दिलं पाहिजे, हा भारतीय संसदेने पास केलेला कायदा आहे. आता मला विचारायचं आहे, जर अशा शून्य पटाच्या किंवा वीस पटाच्या पर्यंतच्या शाळा आणि संच मान्यतेच्या निकषानुसार या महाराष्ट्रातल्या हजारो जर शाळा बंद करत असाल तर हा भारतीय संसदेने कायदा कुठे गेला? संसदेने पास केलेला कायदा कुठे गेला मग? बर, दुसरी गोष्ट, पहिली ते पाचवी पर्यंतचे वर्ग आहेत, दोन शिक्षक आहेत. पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग आहेत, तीन शिक्षक आहेत, कुठे चार शिक्षक आहेत. मला विचारायचं आहे, पहिली ते पाचवी पर्यंतचे वर्ग आहेत, विद्यार्थी वर्गात दोन तीन चार काहीतरी असतील, पण एकही वर्ग रिकामा नाही विद्यार्थ्याविना. मग मला सांगा, एका आठवड्याला एका वर्गाला तासिका किती? अठ्ठेचाळीस, बरोबर आहे? मग अठ्ठेचाळीस तासिका गुणिले पाच वर्ग, त्याचे गुणाकार करा, किती तासिका होतात आणि त्या दोन शिक्षकाला त्या तासिका तुम्ही वाटून द्यावं.
बरोबर आहे का बघा म्हणणं माझं? ते वाटून घ्या आम्हाला कसं शिकवायचं, त्या तेवढ्या वेळेत कसं बसवायचं, शक्य नाही. सहावी ते आठवी पर्यंत तसंच करा. आत्ता शासनाने आत्ता आंदोलनाची भूमिका घेतल्यावर अकरा तारखेला एक शासनादेश तोंड पुसण्याचं काम केलं. वीस पटापर्यंत जिथं सहावी ते आठवीच्या म्हणजे विद्यार्थी संख्या असेल तिथे एक शिक्षक मंजूर केला. मला विचारायचं, एक ते सहावी आणि सातवी दोन वर्ग, विषय किती, तासिका किती, आणि त्या दोन शिक्षकांनी शिकवायचं कसं? म्हणजे याचा अर्थ काही विषय शिकवायचेच नाहीत का? तसं तरी स्पष्ट करावं, त्यातले फक्त महत्वाचेच विषय शिकवायचे, बाकीचं शिकवायचं नाही. तोही शासनादेश काढा ना मग, शक्यच नाही नाहीये. आणि म्हणून हा जाणीवपूर्वक हे षडयंत्र चाललंय. आणि मित्रांनो, जसं शिक्षण लेकरांचं शिक्षण धोक्यात आहे, त्याबरोबर आपलंही धोक्यात आहे आणि अधिकाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे पद सुद्धा धोक्यात आहे. अहो जिल्हा परिषदच नाही, शाळाच नाही, तर शिक्षणाधिकारी कसे राहतील? कसे राहतील सांगा बरं? मॅडमचंही पद राहणार नाही, कुठलीकडे दुसरीकडे करतील डेप्युटेशन यांचं, करतील का नाही? शाळाच नसल्यावर, शाळाच नसल्यावर कसं चालेल? चालणार नाही, हे अजिबात चालणार नाही. आणि मग हे सगळ्यांना धोक्यात आहे काय? त्यांना आहे, आपल्याला आहे, सगळ्याला. हे आपल्या कुटुंबावर, शिक्षण व्यवस्थेवरला हा घाला आहे, हा शिक्षण व्यवस्थेवरला मोठा घाला आहे मित्र. आणि म्हणून याला सगळ्यांनी विरोध केला पाहिजे, त्यात अधिकारी आले पाहिजे.